तर शुभ सकाळ मित्रांनो, मस्तपैकी सकाळ झाले गावाकडची आणि आता आपण चाललोय विहिरीवरती आंघोळीला. मस्तपैकी वातावरण आणि त्या वातावरणामध्ये आपण विहिरीवरती आंघोळ करायला चाललोय.
विहीर आता आली आहे, रस प्यायला म्हटलं माय.
विहीर जवळच आहे, इथेच घर आहे आपलं जवळ आणि इथेच विहीर आहे. तर विहिरीवर जाऊन मस्तपैकी एन्जॉय करूया. जग्गू सिगरेट हो बाय. या विहिरीमध्ये आंघोळ करायला आणल्या भावाने. पाणी गार आहे, पाणी गारच असतो.
अरे पाणी बरोबर टाकतो.
अरे क्या यार जग्गू, कैसी जगह पे लाए. तर मस्तपैकी आपले आंघोळ वगैरे करून झाले. हा आपला बादशाह विहिरीत उतरलेला.
नमस्कार.
इकडे बघ, सांग जरा फोन कसं वाटलं सांग या विहिरीत.
चल भाई, पहिल्यांदा पावलं यार मी.
काय पहिल्यांदा पोहलो या विहिरीत.
विहिरीत पोहून खूप भारी वाटलं, थंडगार.
पाण्यामध्ये कागद तरंगत होता.
भाऊ कासं शोधत होतो तर वाट्याला वरती.
चला आता मस्तपैकी आंघोळ झाले आणि आता जाऊया मस्तपैकी नाश्ता करूया, भूक लागले जाम. भाई हा सरसगड आहे. हा एक टाइमला आम्ही गेलेलो सरसगडवर, ते पण वाटेने नाही, चोर वाटेने.
जोर वाटेल.
कसल्या वाटेने नेलेलं आम्हाला काय माहित आमल्या आमच्या मित्राने.
आमचा गाईड होता आमच्यासोबत सुमित खरिवले.
हम्म, गडकोट्यातून नेलेले.
सरसगड. तर सध्या आम्ही तयारी करून चाललोय पाली मंदिरामध्ये. पहिलं दर्शन घेऊ. अष्टविनायक मधलं एक मंदिर तुम्हाला माहीतच असेल, आपण खूपदा गेलोय तिथे. आणि इथली नदी आहे, पाणी सध्या आटलंय कारण उन्हाळ्यामुळे, पण पावसाळ्यामध्ये इथे खूप भारी वातावरण असतं आणि नदी पूर्ण भरलेली असते. तर जाऊया पहिलं गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आणि तिथून मग काहीतरी नाश्ता करायला जाऊया. आपण पाली मंदिराच्या इथे पोहोचलोय आणि पहिले कोकम सरबत पिऊ आणि मग दर्शनाला जाऊ.
जग्गूचे नातेवाईक आहेत.
कोकम सरबत आला आपला, पिऊन घेऊया आणि जाऊया दर्शन घ्यायला. तर पहिले आपण धुंडविनायक बाप्पाचे दर्शन घेतले आणि आता आपण पाली बल्लाळेश्वर बाप्पाचे दर्शन घ्यायला चाललोय.
तर गर्दी नसल्यामुळे मस्तपैकी आपलं दर्शन झालं आणि दर्शन घेऊन आपल्याला भारी, एकदम भारी वाटतंय, प्रसन्न वाटतंय. तर इकडे बॅक साईडला जाऊया आणि आता थोडा फोटो काढूया. तर मस्तपैकी आपण आलोय नाश्ता करायला, काहीतरी खाऊया आणि पजादाच्या गावाला जाऊया. भाई मस्तपैकी आपला मसाला डोसा आलाय, खाऊन घेऊया. आणि थंड मसाला ताक मागवलाय पिण्यासाठी. भाऊ एवढ्या उन्हामध्ये पण चाय पितोय, भावाला मानलं पाहिजे. Sagar open the chat. आलोय आपण पजादाच्या गावाला म्हणजे घरी, आणि मस्त आल्याला पहिला कोकम सरबत थंड पिऊन घेऊया. मस्त आता इथे हळदीचा कार्यक्रम सुरू होतोय आणि अजून आम्ही तयारी नाही केली, तर जाऊया फटाफट तयारी करूया, कुर्ता वगैरे घालूया आणि येऊया हळदीसाठी. काय नवऱ्याची एंट्री झाले, नवऱ्याची एंट्री झाली हळदीसाठी. काही मस्तपैकी रेडी झालोय आता हळदीसाठी आणि जाऊया मस्त बाहेर आता आणि राडा घालूया. बाय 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 बाय, फुल गर्दी फुल गर्दी. काय सेल पैसे वाटप चालू आहे नवरदेवाला चेंबडला. तर हळदीचा दुपारचा कार्यक्रम सध्या झालेला आहे आणि आता आपण पालीला चाललोय. सगळेजण पुढे गेलेत, मी एकटा मागे राहिलोय. तर जाऊया पटकन पालीला आणि नंतर पुढचं बघूया. काय नाही, पालीला आलेलो म्हणजे उसाचा रस प्यायला. आपण रस प्यायला म्हणलं माय, कारण गरम खूप होत आहे म्हणून म्हणलं उसाचा रस पिऊन घेऊया थोडा. मस्तपैकी पजादाच्या इथं आलोय आणि आता जेवायला बसलेत पोरं. आपण पण जेवून घेऊया थोडा आता. काय मस्त आहे की डाळ भात आहे सध्या. रात्री नॉनव्हेज असेल ना?
मटन मटन
मटन आहे.
दाल मुंडी, दाल मुंडी.
आता याच्यावर भागवतोय.
रात्री मटन आणि दाल मुंडी आहे.
बॉडी बिल्डर. तर इकडे मस्त सनसेट होतोय आणि आता आपण चाललोय नदीवर आंघोळ करायला. मस्तपैकी एक गाडी पुढे गेले आणि बाकीचे तसे जाऊन आलेत, आपणच बाकी होतो. आपण जरा आराम करत होतो त्यामुळे राहिलेलो. आता आपण पण जाऊया नदीवर आणि मस्तपैकी फ्रेश होऊया. भाई गावचा सनसेट एक नंबर वातावरण झालंय. आणि या टायमिंगला आपण वाजलेत किती आता, अं, सहा बेचाळीस झालेत. सहा बेचाळीसला आपण आलो. सॉरी, फोन पडला असता आता दोन मिनिटासाठी. सहा बेचाळीस झालेत आणि सहा बेचाळीसला आपण नदीवरती आंघोळ करायला आलोय. अं, सर्दी झाले तरी पण ऐकतं गावात. ए कुठल्या झाडा झुडपात आणलं रे? चंगळ्या बोले. काय नाही भाई, नॉर्मल फ्रेश झालोय नदीवर जाऊन आणि आता घरी चाललोय. आंबा बिंबा मस्त भेटला, खोबऱ्यासारखा आंबा लागतोय. आणि आता जाऊन मस्त पैकी हळदीमध्ये राडा घालूया. टू पार्ट
खूप भारी झालंय.
हा हा हा
डाळ मुंडीचा प्रकार आणि मटणाचा प्रकार. जेवून पोटभर झोपायचं असं वाटतं.
झोपायचं, हळदीला नाचायचं नाही.
इकडे बघ.
शिवी पाहिजे तुला?
भावाची हळद आहे. हं? आपण फुल टाईट होऊन नाचायचंय आज. फुल दारू आहे बघ, हे दारू पितात. आपलं काय आहे, फ्रीजर पियायचं, आपलं नाचायचं, खायचं, अं, पाणी पियायचं. प्यायचं म्हणजे पाणी हे हे आपल्यासाठी बनलंय आणि यांच्यासाठी दारू बनले.
हा ताई, बड्डे बड्डे बड्डे.
बाय, आपलं मस्तपैकी जेवण झालंय आणि आपण इथं थांबलोय. थोड्या वेळात डीजे सुरू होईल, मग फुल राडा घालायचा, राडा भावाच्या हल्दीला.
आओ खाना आओ.
जेवणाची पंगत चालू आहे,
फुजल बाय
मैं क्या बोल रहा है, आज मैंने पहली बार मटन खाया, माँ कसम इतना टेस्टी था.
जेवणाची पंगत चालू आहे.
पजा के हल्दी का
ए मराठी बोल यार. ए
जय मनसे.
चालू आहे.
पजाच्या हल्दीचा मटन खाल्ला, पहिली बार खाल्ला आयुष्यात, एवढा टेस्टी होता. दोन वेळा भात घेतला.
आणि तिखट पण होतं थोडंसं.
हा थोडा तिखट होता पण भारी होता, एक नंबर होता.
हा, पण ते
चालून घेतलं.
आणि आता आता आपल्याला नाचायचं सकाळी चार वाजेपर्यंत.
घरगुती होतं.
आपला भाऊ चंद्रावर डान्स करणार आहे.
चला बाय, लय बोलले लय बोलले, पुढे भेटतोय आपण डायरेक्ट.
तुला फोन केलेले
डायरेक्ट डीजे लागल्यावर राडा घालूया.
आता पजूचा उठणं चालू झालेला आहे, तर बघू शकता तुम्ही. आता थोड्या वेळ उठणं चालू आणि नंतर नाच गाण्याचा कार्यक्रम आहे, तर तुम्ही बघू शकता. थोड्या वेळात आपण भेटू नंतर.
ए वाजव, ए वाजव.
हाय, डीजे चालू झाला, आता राडा होणार.
फुल्यांचा धंदा होय जीवा उदारी गो, फुल्यांचा धंदा होय जीवा उदारी. पाठीशी उभी आहे एकविराई गो, पाठीशी उभी आहे एकविराई.
भाई, बाहेर हल्दी चालू आहे, बाहेर बाहेर हल्दी चालू आहे. नवरदेव इधर नाच रहा है.
अर्धा होत आहे.
अरे काय?
आवाज.